नमस्कार सर, मी RJ Neelam Patil. Sir, मी फर्स्ट टाइम वोटर आहे, तर तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम वोट केलं होतं तेव्हा तुमचा अनुभव काय होता?
फर्स्ट टाइम ज्यावेळी मी वोट करायला मतदान केंद्रात गेलो होतो, तर सर्वात प्रथम मी घाबरलो होतो की मला माझ्या जो मतदार यादीमध्ये नाव आहे ते मला सापडणार नाही. परंतु ते सुदैवाने अगदी काही सेकंडात सापडलं. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी मी EVMच्या समोर गेलो होतो, त्याच्यानंतर मी कन्फ्यूज झालो की नेमकी मतदान कोणाला करायचं आहे, क्योंकि त्या ठिकाणी मी नाम पाहिला, कुठले व्यक्ती मला आवडत होता तर दुसऱ्यांच्या मला पक्ष आवडत होता. काही लोकांबद्दल मी ऐकलं होता, पण फिर मला वाटलं की ज्या लोकांबद्दल मी ऐकलं नाही या अर्धवट ऐकलेलं आहे ते पण चांगले असू शकते. तर मी टोटली कन्फ्यूज झालो होतो. आणि मतदान करताना मला एक गोष्टी सांगतो की मला एक स्वतंत्राचा अनुभव आला. स्वतंत्राचा अनुभव म्हणजे काय, की आपण ज्यावेळी म्हणजे युवक असतो या युवती असतो, तर त्यावेळी काय असतो की सगळेजण आपलं मार्गदर्शन करणार असतो. तुमचे मावशी येऊन घरात येऊन सांगणार आहे की बेटा तुम्ही या कोर्स शिका, फिर लग्नासाठी आले तर यांच्याशी लग्न करा या यांच्याशी करू नका, तुम्ही काय कपडे घाला, काय जेवण करा, हे सगळे 50 लोक आपल्याला सांगत असतो. परंतु मतदान गोपनीयता असल्यामुळे या एक हा क्षण आहे की त्या ठिकाणी आपण कोणालाही मतदान करू शकतो. हे आपला अधिकार आहे. कुठलाही जबाब कोणाला द्यायची गरज नाही. कोणाला कुठल्याही प्रकारच्या कोई बी आपल्याला प्रश्न विचार करू शकत नाही की तुम्ही कोणाला मतदान केलं. 100% गोपनीयता. आणि हा एक क्षणासाठी ज्यावेळी आपण EVMच्या समोर आहे त्या क्षण पूर्ण अधिकार, पूर्ण स्वतंत्र, जो आपण स्वराज्य म्हणतो ते स्वराज्य आपल्या हातात असतो. आणि त्यावेळ हा अधिकार आला जे माध्यमातून आपण EVMच्या बटन दाबवतो आणि आपण पॉवर ट्रान्सफर करतो. तर एक प्रकारे जो पॉवरफुल मोमेंट आहे ते अनुभव करण्याची एक संधी आहे. आणि मी सगळे जो तरुण प्रथमतः मतदान करणारे व्यक्ती असेल त्याला मी विनंती करेल की फारच विचारपूर्वक, तुमच्या फारच विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक, आज के डेटमध्ये यूट्यूब आहे, सोशल मीडिया आहे, आपण हजार पद्धतीमध्ये अभ्यास करू शकतो. तुमच्यासारखे रेडिओ चॅनल्स आहे, अभ्यासपूर्वक आपला जो संवैधानिक अधिकार आहे त्या संवैधानिक अधिकाराला वाजवा.
सर, आपण मतदान करताना आपल्या तर डोक्यात बऱ्याचदा प्रश्न येतो की इतके नेता उभे आहेत, त्यांच्यापैकी कोण आपला जिल्हा चांगला सांभाळू शकतो, कोणी किती वर्क करू शकतो, कोण आपला जिल्हा डेव्हलप करू शकतो, हे बरेच प्रश्न येतात फर्स्ट टाइम वोटरच्या डोक्यात. तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी तुम्हाला हेही सांगू इच्छित आहे की दरवेळी आपण असा प्रयत्न करतो की मला कोई ना कोई डिसिजनसाठी विचारावा की माझ्या घरात अगर कुठले मोठे निर्णय होत असेल तर मला जो करायचं आहे ते कोई तो विचारावा.
आहे की नाही?
हो.
तर मी फर्स्ट टाइम वोटरला एवढं सांगेल की बाबानो, अभ्यास करा आणि हे जो विचार करण्याच्या तुम्हाला संधी मिळालेली आहे, ज्याच्यासाठी तुम्ही घरात भांडत बसतात की मला कोणी विचारत नाही, जेवण तयार केला बट मला हे आवडत नाही, कशासाठी हे तयार करून माझ्यासमोर ठेवला, मला हे जेवायचं होता हे नाही झाला, मला या कॉलेजला शिकायचं होतं हे नाही झाला. आज तुम्हाला पहिल्यांदा एक संधी मिळालेली की तुम्ही विचार करू शकता, तुम्ही निर्णय घेऊ शकता. तर तुमचे निर्णय तुम्ही अभ्यासपूर्व घ्यावा. प्रश्न तो आहे, मग उत्तर तुमच्या इकडे आहे.
सर, आपण मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो की आपल्या जिल्ह्यात आपण एक चांगला नेता निवडून आणण्यासाठी किती टक्के मतदान चांगल्यातलं चांगलं व्हावं, आपण लोकांना कसं प्रोत्साहित करू शकतो?
सर्वात बेस्ट असतो अगर 100% लोकांनी मतदान केलं, सर्वात बेस्ट.
सर, पण लोक बरेच विचार करतात, आता काम आहे, सुट्टी आहे, तर मतदान करायला काय जावं, कामं करून घ्यावे, सुट्टीचा दिवस भेटलाय. लोक मतदान करायला कंटाळा करतात बरेच लोक. तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
मी थोडक्यात एवढं सांगू इच्छित आहे की मतदान करण्याची पूर्ण प्रक्रिया जो आहे ते अगदी 1 मिनिटात होऊन जातो. तो सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 20 नोव्हेंबर 2024 या एक दिवशी, 5 वर्षात एक दिवशी. आणि अगर तुम्ही म्हणजे लोकसभा, विधानसभा आणि त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असं 3 गोष्टी पाहिला तो वर्षाला किती वेळा, शहरी भागात असेल तो 3 वेळा, म्हणजे 5 वर्षाला शहरी भागात असेल तो 3 वेळा आणि ग्रामीण भागात असेल तो ये ग्रामपंचायतची निवडणूक, फिर पंचायत समिती आणि याची जिल्हा परिषद, असं 4 वेळा. तो असं करून फक्त 4 वेळा आपल्याला ही संधी मिळतो. याच्यासाठी अगर तुम्ही मतदान केंद्रात गर्दी पण असेल, जळगावमध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की अगर प्रचंड गर्दी अगर असेल तुमच्या मतदान केंद्रावर तर किती वेळा लागतो निवड म्हणजे मतदान करायला? लाईन रांगात आपण उभे होते, 15 मिनिट से 20 मिनिटाची ॲव्हरेजची लाईन असेल, गर्दी असेल तर. <clears throat> आणि मतदान करायला अगदी 1 मिनिट लागतो. तुम्ही आपलं ओळखपत्र दाखवतात, तुम्ही त्या ठिकाणी साईन करतात की मी आलो होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही जाऊन एक बटन दाबवतात, अगदी 1 मिनिटचा वेळ लागतो. तो 20 मिनिटचा वेळ अगर आपण 3 वेळा करतोय म्हणजे 5 वर्षात फक्त 1 तास, म्हणजे गर्दी पण असेल तर 1 तास 5 वर्षात आपण आपले लोकतंत्रासाठी आपले सगळे जो सिविक प्रॉब्लेम्स आहे, जो आपले जीवनमध्ये काही ये असेल आपल्या देशासाठी राज्यासाठी आपण काढू शकत नाही. मला विश्वास आहे की सगळे लोकांकडे एवढा वेळ आहे. माहिती आहे मला काही जण कंटाळ करतात की नंतर जाऊ, सकाळी वाटते की दुपारी जाऊ, दुपारी वाटते की यावेळी राहू द्या, काय करायचं आहे. मी त्यांना असं वाटते यार आलस सोडा ना. आणि मतदान त्यांची टक्केवारी वाढवण्यासाठी माझी आपल्यासारख्या लोकांना विनंती आहे की आपण सगळ्या लोकांनी स्वतः काय करा की आपल्या घरात असलेले सर्वजण त्यांना सांगा की बाबा चला मतदान करूया. ज्येष्ठ नागरिक असेल, युवक असेल, तुमचे काय आई वडील असेल, कामात लोक असेल, अरे अर्धा तास तो आपण काढू शकतात, तर त्याला घेऊन जावा मतदानाला. आणि आजूबाजूमध्ये राहणारे लोकांना पण आपण प्रोत्साहित करा की मतदान करूया. आणि या सगळे पद्धतीमध्ये आपण सगळे लोकांना एनकरेज करायला पाहिजे की चला मतदान करू.
सर, वृद्ध लोक, गर्भोदर बाई आणि त्यांचे लहान बाळ असतात काही लोकांचे, तर त्यांच्यासाठी मतदान केंद्रावर काय सोयीसुविधा असतात?
आता बघा, ज्या ज्या लोक बेड रिडन आहे, म्हणजे ते म्हणजे आपलं रूम सोडू शकत नाही, ते हॉस्पिटलाइज्ड आहे, त्याच्यासाठी आपण यावेळी घर मतदानाच्या प्रयोजन करून दिलं.
हां.
सुमारे 1800 लोकांनी या जळगाव जिल्ह्यामध्ये घरी जाऊन मतदान त्यांच्या नोंदवण्यात आलं. म्हणजे या एक मोठा काम यावेळी जळगाव जिल्ह्यात झालं 1800 लोकांच्या माध्यमातून. आता जो गरोदर माता आहे या जो लहान बाळ वगैरे आहे, त्याच्यासाठी एक सुविधा जो आपण मतदान केंद्रात करून दिलेला आहे की व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून दिली, ठीक आहे.
बाळाच्या आई.
आणि लहान बाल अगर असेल तर त्या ठिकाणी बालवाडीची आपण सुविधा उपलब्ध करून दिली. प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी एक छोटीशी बालवाडी राहणार आहे, त्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना ठेवू शकतात. आणि ते एक अंगणवाडी सेविका ते एक महत्त्वपूर्ण म्हणजे जबाबदारी त्या ठिकाणी पार पडणार आहे की ते आपलं बाल सांभाळणार आहे. त्या ठिकाणी खेळ साहित्य वगैरे काय काय गोष्टी आपण ठेवतोय. सगळे आईला माझी विनंती आहे की आपल्या मुलांना, लहान मुलांना नक्की मतदानासाठी घेऊन या. त्याचे दोन कारण आहे. आपण काय करतात, कधी कधी तुम्ही मतदानासाठी गेले, आपले सासूबाईला सांगतात की तुम्ही वाट पहा, मी मतदान करून येतो, माझे मुलं सांभाळा, तर तुमचे सासूबाईंचे मतदान राहून जाते.
हां.
कधी कधी सासूबाई सांगते की मी मतदानासाठी निघालो, तर त्यांची जो बहुराणी आहे त्याला सांगणार आहे की तुम्ही सून आहे, त्याला सांगतात की थांबा मी जाऊन येतो, त्याच्यानंतर त्यांचं मतदान राहून जातं. तर हे दोनों लोकांनी मतदान करावा याच्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्टी काय आहे की आपल्याला मुलांना पण तुम्ही घेऊन या, काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्टी, हे जो लहान मुलं लहानपणापासून मतदान केंद्रावर जाण्याची एक त्यांची सवय झाली, तो आयुष्यभर ते मतदान करत राहणार आहे. हा संस्कृती, हा लोकतांत्रिक संस्कृती आपल्याला मुलांमध्ये घडवायचा आहे, याच्यासाठी आपला प्रयत्न करायचा.
अगदीच बरोबर आहे सर. त्यांना लहानपणापासून मतदान काय आहे, त्याचा अनुभव, त्याची माहिती, त्याचं महत्त्व सगळं समजेल. सर, बरेच लोक नोकरीसाठी दुसऱ्या शहरात जातात सर, मग ते मतदानासाठी त्यांनी येण्याचा कंटाळा करतात सर ते, की एवढ्या दुरून आपण मतदान करण्यासाठी फक्त गावावर का जायचं? त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
तुम्ही अगर दिवाळी, दशहरा, क्रिसमस, ईद, गुरुपौर्णिमा, गुरुपरब याच्या सगळ्यांसाठी अगर आपण आपल्या गावाकडे येऊ शकतात, तो लोकतंत्रच्या त्योहारासाठी येऊ शकत नाही. आता लक्षात घ्या, सगळे जो आपले त्योहार असतो ते वार्षिक असतो. लोकतंत्राचा त्योहार जो आहे ते पंचवार्षिक असतो.
हो.
तर हे तो विशेष त्योहार आहे आणि आपण आपल्या घरात जवळ जाऊन परत मतदान करायला ही संधी तो फार मोठी संधी आहे. आणि आपण यावेळी एक और प्रयत्न केलेला आहे की ज्या लोक आपलं गाव सोडून शहरात नोकरीसाठी, शिक्षणासाठी गेलेले असेल, त्यांच्या मतदानाच्या जो ठिकाण आहे ते त्या शहरात, जसे इथून पुण्यात भरपूर जण गेले, तर त्यांच्या नाव इथून वगळून पुण्यामध्ये ॲड करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. शिक्षणासाठी गेले असेल, कामासाठी गेले असेल, तर जो बी कारण असेल, परंतु जो काही लोकांचे नाव अजूनही या मतदार यादीमध्ये आहे आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण नक्की यावं. आणि ज्या आई वडील ऐकत आहे, ज्यांच्या मुलं शिक्षणासाठी, कामासाठी आपलं जळगाव जिल्ह्याला सोडून कुठे ठाण्याला, मुंबईला, इतर कुठल्या ठिकाणी राहत असेल आणि त्यांचं नाव या मतदान यादीमध्ये असेल, तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला आमंत्रण करा. ते नक्की येणार, त्याला आनंद होणार आणि ते गावासोबत, आपल्या शहरासोबत मतदान करणार.
धन्यवाद सर, तुमच्याशी बोलून एक खूप सुंदर अनुभव आला. तुम्ही ऐकत रहा RadioManbhavan 90.8 FM, always heart touching.
एक युवकांचे काय क्लब्स अँड सोसायटीज आहेत, त्यांच्यासाठी माझी एक सजेशन आहे की आपण सगळे लोकांनी असं ठरवा की आपण सगळेजण मतदान करणार आहे. सकाळी सकाळी 7 वाजेपासून मतदान केंद्रामध्ये आपण जाऊन मतदान करू शकतात. मतदान झालं की आपण काय करा की सगळेजण एकत्र एक ठिकाणी जमा करा, म्हणजे या एक ठिकाणी या. फक्त एक गोष्टीची दक्षता घ्या की ज्या जो ठिकाणी आपण निवडलेला आहे त्या कुठल्याही मतदान केंद्राच्या 200 मीटरच्या आतमध्ये नाही आहे. त्या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र या, आपली पूर्ण मित्रमंडळी एकत्र या, आपलं लाफ्टर क्लब असेल, आपलं ज्येष्ठ नागरिकांची एक क्लब असेल, आपलं काय रोटरी क्लब असेल, आपलं लायन्स क्लब असेल, आपलं कुठले प्रोफेशनल असोसिएशन, डॉक्टरांच्या, चार्टर्ड अकाउंटंटच्या, काय विद्यार्थी संघ असेल, कुठल्याही गोष्टी असेल, आपण सगळे लोक एकत्र या, क्रिकेटची टीम असेल इत्यादी. तो आपण त्या ठिकाणी एकत्र येऊन आपण सगळे लोकांनी मतदान केलेलं आहे, आपलं बोट असं दाखवा आणि आपण सर्व लोकांनी जो आपला राष्ट्रगीत आहे त्या ठिकाणी आपण साजरा करा. एक और गोष्टीची दक्षता घ्या की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही उमेदवारांसाठी प्रचार वगैरे मध्ये आपण सहकार्य होत नाही. त्या व्यासपीठाला कुठलेही राजकीय रंग देऊ नये. सगळ्या लोकांनी आपल्या मनानुसार मतदान करावं, एकत्र येऊन त्या त्योहाराला एक प्रकारे साजरा करावा. खूप आनंद येईल.